दिवस कामात चाललाय, रात्र विचारात चालली, मन अडकत चाललंय, शरीर थकत चाललंय. प्रत्येकाची मनं सांभाळताना आयुष्य मात्र संपत चाललंय. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एकतर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं जास्त सोपं आहे. सुख माणसाच्या अहंकाराची तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते. जो दोन्ही परीक्षांमध्ये उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. पद, प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेली माणसं नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसं तुमची वाणी, तुमचे विचार आणि तुमच्या आचरणाशी जोडलेली असतील ती सदैव तुमच्या पाठीशी उभी राहतील. जर तुमची चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. आयुष्यात ताकदीची गरज त्यांनाच लागते ज्यांना काही वाईट करायचे असते. नाहीतर जगात सर्व काही मिळवायला फक्त प्रेमच पुरेसे असते, कारण प्रेमाने जग जिंकता येते. अडचणीच्या काळात सल्ला मागितला तर नुसता सल्ला देऊ नका, साथ पण द्या. कारण सल्ला चुकीचा असू शकतो, पण साथ नाही. कितीही कमवा पण कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपल्यावर राजा आणि शिपाई शेवटी एकाच डब्यात ठेवले जातात. माझे माझे करून सगळे इथेच राहणार, जीव मारून कमावलेलं दुसरेच खाणार, तू मात्र रिकाम्या हाताने जग सोडून जाणार. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही.
नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचा तोच असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून जीवन जगा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, कारण हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. वेळेने दाखवलं, काळानं शिकवलं, नकाराने वाढवलं, अपमानाने घडवलं. माणसं आली आणि गेली, अनुभव आले आणि राहिले. त्यांच्यापेक्षा मोठा गुरु कोणी नाही. एखाद्याजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्याच्या ओठावर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडं पाणी नक्कीच आलं पाहिजे. उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा सकाळी लवकर उठून स्वप्नांचा पाठलाग करा. शेवटी पर्याय आपणच निवडायचा असतो. स्वार्थ, मोह हा वाईट असतो. ज्या क्षणी मोहानं मन ग्रासतं, स्वार्थानं वाईट कृत्य घडतं, त्या क्षणीच मानव प्रगतीकडून अधोगतीकडे प्रवास करू लागतो. त्यामुळे प्रामाणिक राहा. आयुष्यात अपयश, अपमान, पराभव हेही गरजेचे आहे, कारण यामुळेच पेटून उठतो तो तुमचा स्वाभिमान. त्यातूनच जागी होते जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्यातला खंबीर आणि अभेद्य माणूस. पारिजातकाचं आयुष्य लाभलं तर लयलूट करावी ती सुगंधाची. आनंद नेहमी चंदनासारखा असतो. दुसऱ्याच्या कपाळावर लावला तरी आपली बोटे सुगंधित करून जातो. धनवान होण्यासाठी एक एक चांगल्या पैशाचा कणाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो. ह्या जीवनाचा पैसा भविष्यात असेल असे नाही, मात्र या जन्माचं पुण्य जन्मोजन्मी कामी येतं. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेलं आयुष्य भरभरून हसत आणि आनंदाने जगा. माणूस गर्दीत हरवत नसतो, तर तो एकटा असला की हरवतो. मला शून्य व्हायला आवडेल. जरी माझी किंमत नसेल तरी ज्याच्यासोबत जोडलो जाईन त्याची किंमत नक्कीच वाढवेन.
चंदनापेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणं अधिक चांगले आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, श्रोत्यांनो, मायबाप हो, हे सुविचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, जर माझं सादरीकरण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी घेऊन येत आहे असे नवीन नवीन सुविचार जे तुम्हाला आवडतील. तेव्हा मी आता आपली रजा घेतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.